नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. आषाढ महिन्याच्या सुरुवातीला वारकऱ्यांना आषाढी एकादशीचे वेध लागतात. महाराष्ट्रासह देशभरातनं आणि परदेशातून लाखो वारकरी पंढरपूरकडे प्रस्थान करतात. वारी म्हणजे वेगवेगळ्या संतांच्या पालख्यांबरोबर पायी पंढरपूरकडे चालत जाणे आणि वारकरी म्हणजे जो असं संतांच्या पालख्यांबरोबर पायी पंढरपूरकडे चालत जातो त्याला वारकरी म्हणतात. वारीची परंपरा जवळपास सातशे ते आठशे वर्षापासून सुरू आहे. वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक वारीमध्ये सहभागी होतात. ज्येष्ठ वद्य सप्तमीला जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांची पालखी देहून आणि ज्येष्ठ वद्य अष्टमीला जगद्गुरू संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आळंदीहून पंढरपूरकडे प्रस्थान करते. लाखो वारकरी देहू, आळंदी, त्र्यंबकेश्वर, मुक्ताईनगर, सासवड, शेगाव या भागातनं वेगवेगळ्या संतांच्या पालख्यांबरोबर पंढरपूरकडे प्रस्थान करतात. आता त्या वारीचं नियोजन जर बघितलं तर आपण थक्क होतो. स्वतःच एक स्वयंशिस्त प्रत्येकाने आखून दिलेली आहे आणि त्या स्वयंशिस्तीमध्ये प्रत्येकजण चालत असतो. तिथे कुठेही राग, द्वेष, अभिमान, ताठा, गर्व, अहंकार, मत्सर नसतो. प्रत्येकजण आपल्याला आखून दिलेल्या त्या शिस्तीत जात चाल चाललेला असतो. प्रत्येक संतांच्या पालखीच्या रथाच्या पुढे आणि रथाच्या पाठीमागे या सगळ्या दिंड्या चाललेल्या असतात. त्यांना क्रमांक दिलेले असतात. दिंडी प्रमुख हा ठरलेला असतो. काही गावांमधून, काही गावांच्या समूहामधून प्रत्येकजण दिंडीच्या आधी वर्गणी काढतात, त्या दिंडी प्रमुखाकडे देतात. त्या दिंडी प्रमुखाचं काम असतं की त्यांची निवास आणि राहण्याची सोय करणे. वर्षानुवर्ष चाललेली ही परंपरा आहे. तिथे कुठेही मला हेच मिळालं नाही, मला का हे असं झालं, असा कुठलाही राग द्वेषाचा भाग नसतो, ताठा नसतो. आता त्या वारीमध्ये बघितलं तर एक रिंगण आणि धावा असे दोन प्रकार आहेत, बघायला मिळतात आपल्याला. रिंगण, उभं रिंगण आणि गोल रिंगण आणि धावा.
संतश्रेष्ठ तुकाराम महाराज आणि संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीमध्ये रिंगण सोहळा असतो. आणि धावा जर बघितला तर असं म्हणतात की जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराज ज्यावेळी वेळापूरच्या टेकडीवर उभे होते त्यांना तिथून पंढरपूरच्या मंदिराचा कळसाचं दर्शन झालं आणि ती त्यांनी विठ्ठल भक्तीच्या ओढीमध्ये तिथून जे धावायला सुरुवात केली ती पंढरपूरकडे धावत सुटले. तेव्हा तेव्हापासून तो धावा म्हटला जातो. नियोजन अत्यंत उत्तम. आता सध्या काय काही वर्षामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या दिंड्या निघतात. I T एनची असते, मीडियाची असते, वेगवेगळ्या दिंड्या असतात. प्रत्येकजण फक्त एकच ध्येय असतं की पंढरपूरकडे जाणे आणि त्या वारीमध्ये सहभागी होणे आणि पंढरपूरला जाऊन विठ्ठलाचं दर्शन घेणे. सगळा अठरा ते वीस दिवस संसारिक सुख बाजूला ठेवून फक्त एकच सगळ्यांचा ध्यास असतो की वारीमध्ये जायचं, वारकरी व्हायचं आणि विठ्ठल भक्तीच्या नामात तल्लीन व्हायचं. आता मोबाईलच्या आणि मीडियाच्या युगात आपण पाच मिनटं मोबाईलशिवाय जगू शकत नाही. अशा वातावरणामध्ये दिवस दिवस कुठलीही तक्रार न करता आहे त्या वातावरणामध्ये फक्त त्याच्याच भरोशावर, पांडुरंगाच्या भरोशावर, विठ्ठलाच्या भरोशावर मला वि माझा विठ्ठल नेणार आहे आणि राम नाम विठ्ठल भक्ती सर्व परमेश्वराचं नाम घेत असं विठ्ठलाच्या भक्तीत तल्लीन होऊन मार्गस्थ होणे. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा उगीच म्हटलेलं नाही. ज्याला अध्यात्म कळतं, ज्याला अध्यात्मात ओढ आहे, त्याला आत्मात अध्यात्मात रुची आहे, त्याला हे समजेल. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. सहज तोंडात हरिमुख मुखे म्हण येतं, हरीचा नामाचा गजर येतो आणि वारकरी हा तल्लीन होऊन जातो. अशा ओढीनं पंढरपूरकडे सहज जातो. असा हा अठरा ते वीस दिवस चालणारा सोहळा जून आणि जुलै महिन्यात दरवर्षी येतो. ज्येष्ठ आणि आषाढ महिन्यात वारकरी तल्लीन होऊन वारीत सहभागी होतात. असा हा वारीचा अप्रतिम अवर्णनीय असा सोहळा आपण प्रत्येकजण प्रत्येक जणांनी अनुभवायला पाहिजे. सगळा राग, द्वेष, मत्सर, ताठा, अभिमान कुठच्या कुठं गळून पडेल कळणार नाही. धन्यवाद.